Sanjay Gaikwad पण नाही. मला असं वाटतं ते म्हणजे आताही शिवसेनेचे म्हणजे पूर्वी शिवसेनेतच असणार. <laughs> मला त्यांना सांगायचं आहे, अरे बाबांनो, ज्या शिवसेना इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सिनियर प्रोफेसर होतो. की तुम्ही सांगितलं की कमरेत लात घालून त्यांना मंत्रिमंडळाबाहेर काढा. मला मंत्रिमंडळाबाहेर काढायचं, घ्यायचं, ठेवायचं हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, तो मला मान्यच आहे. दुसरी जी गोष्ट जी आहे कमरेत लात घालणं, मला असं वाटतं ते काय ते तसं करणार नाही, कारण त्यांनाही कल्पना आहे, त्यांचे जे गुरु आहेत आनंद दिघे आणि त्यांच्यावर परत मोदा जोशी म्हणजे माझे आमदार, त्या सगळ्यांचा नेता म्हणून मी काम करत होतो, त्यामुळे त्यांनाही कल्पना आहे की अशी लात बीत घालणं किंवा अशा प्रकारची भाषा करणं हे योग्य नाही.
आपणही ज्येष्ठ आहात महाराष्ट्रामध्ये, आपणही कोणा समाजाबद्दल भूमिका घेताना जपून भूमिका घ्यायला पाहिजे. आणि राहिला प्रोफेसरचा विषय, तर आपले प्रिन्सिपल बाळासाहेब ठाकरे होते, आम्ही पण त्याचे सैनिक आहोत आणि म्हणून कोणती सैनिकाची भाषा कशी वापरायची आम्हाला चांगलं माहिती आहे. आज राज्यामध्ये 57 लाख ओबीसीच्या नोंदी सापडताना तुम्ही ओबीसीचे नेते म्हणता आणि त्याच ओबीसीला विरोध करता, हा, आणि आमच्या विरुद्ध आंदोलन करता. अरे आम्ही पण लोक सगळे मराठा आहोत, पण आम्हाला ओबीसीची सवलत आहे, विदर्भात सगळ्यांनाच ती सवलत आहे. आणि म्हणून आज 70 वर्ष त्या ओबीसीच्या लोकांना तुम्ही न्याय तर देऊ शकले नाही, पण त्यांचं जर रेकॉर्ड सापडत आहे त्यांच्या लेकराबाळांचं, तर तुम्हाला का जळफाट होऊन राहिला, का तिरस्कार करताय तुम्ही? आणि म्हणून माझी जी काही भाव हे आहे, तुम्ही ज्या करोडो लोकांना जो तुम्ही तिरस्कार करून राहिले त्या उद्वेगातनं माझी ती प्रतिक्रिया आहे. जी भाषा मला येते ती मी वापरली.